नारदाने आनंद झाला, घाईघाईनं आपल्या आश्रमामध्ये नेलं, त्यांना उंच आसन घातलं. घाली संताशी आसने, पूजा करी काया वाचा मने, एका जनार्दनी जाणे इच्छिले ते पूर्वी. उंच आसनावर बसवलं, त्यांचं पूजन अशा पद्धतीने केलं आणि मग त्यांच्यासमोर त्यांनी शालीनतेनं बसलेले आहेत. बसून त्यांनी पाहतायत. संत सर्वज्ञ असतात महाराज, चेहऱ्याकडं पाहिलं तरी त्यांना पोटातलं कळतं. हा महत्त्वाचा विचार आहे, अंतकरणातलं कळतं. म्हणून लपवा छप्या जर करायच्या असतील तर बायका पोरांच्या समोर करायच्या, दोघांच्या समोर लपवायचं नाही. जसं व्यवहारामध्ये त्यांनी महाराज दोन लोकांच्या समोर लपवून चालत नाही. एक डॉक्टरांच्या समोर लपवता येत नाही, एक वकिलाच्या समोर लपवता येत नाही. डॉक्टरच्या समोर जर लपवाल ना भजे खाल्लेले तर कधीच पोटदुखी बरी व्हायची नाही महाराज. त्याला सांगावंच लागेल मी भजे खाऊन आलोय म्हणून, त्याच्यामुळे माझं पोट दुखतंय. वकिलाच्या समोर जर तुम्ही सांगितलं नाही ना महाराज मी अमुक गुन्हा करून आलेलो आहे, तर तो वकील तुम्हाला बाहेर काढूच शकत नाही. जसं डॉक्टर वकिलाच्या समोर खरं बोलावं लागतं, तसं देव आणि संतांच्या समोर खरंच बोलावं लागतं. कारण तुमचं खोटं बोलणं तिथं चालणारच नाही. त्याचं कारण एवढंच आहे की ते सर्वज्ञ आहेत, तुम्ही काही सांगितलं तरी खरं त्यांना कळतंच. हा महत्त्वाचा विचार आहे. म्हणून संतांच्या समोर खरं सांगितलं पाहिजे. उद्विग्न झालेले आहेत व्यासदेवजी महाराज. श्री नारदजी महाराजांनी त्यांचं मुख पाहिलं आणि पाहून त्यांनी बोलायला सुरुवात केली, महाराज एवढे ग्रंथांची रचना केली, जगाच्या उद्धाराची सामुग्री केली, पण तुम्ही असे सुकलात का? मग व्यासदेवजी महाराज बोलू लागले, खरं सांगू का, एवढ्या ग्रंथांची रचना केली, सगळं जरी केलं असलं तरी मला समाधान नाही हो, समाधान नाही. जगाच्या उद्धाराची साधना जरी दिली तरी पण मी समाधानी नाही. का समाधानी नाही हेच मला कळत नाही. नारदजी हसले, ते म्हणले आजपर्यंत तुम्ही ज्ञानप्रधान ग्रंथांची रचना केली ना, ज्ञानानं पूर्णत्व प्राप्त होईल, समाधान नाही. मग समाधानाच्या प्राप्तीकरिता काय केलं पाहिजे? तुम्ही ऐकतात ना सर्वजण, कान उंच करून ऐका. द्वैतातून अद्वैतात गेल्यानंतर स्थिरता प्राप्त होते, समाधान नाही. मग समाधानाच्या प्राप्तीकरिता काय केलं पाहिजे? अद्वैतातून पुन्हा द्वैतात आलं पाहिजे, मग समाधान प्राप्त होईल. द्वैतातून अद्वैतात जाणं म्हणजे काय? मी जीव आहे आणि तो देव आहे, मी इथं आहे आणि तो तिथं आहे, अशी जी भावना आपल्या अंतःकरणात आहे की नाही, हा दुजेपणा, भेद आहे. हा भेद त्यांनी घालून टाकायचा. मी तू पण जाऊ दे दुरी, एकची घोंगडी पांघरू हरी, असं म्हणून त्यांनी भगवंताशी अभेद साधायचा. म्हणून अद्वैत ज्ञान प्राप्त करून घ्यायचं. म्हणजे काय होईल? जन्म मरणाची परंपरा थांबून जाईल, म्हणजे धावपळ थांबून जाईल, परत जन्माला यायचं कारण शिल्लक राहणार नाही. मग अशी अवस्था निर्माण झाल्यानंतर पुढे काय करायचं? एक सूत्र सांगतो. माणसांना मुक्त होता येतं का नाही हो?
मुक्त होतो की नाही माणूस? होतो की नाही? होतो. जिवंतपणे होतो का मेल्यावर? हे कोण? अहो, हिने 50 कथा ऐकल्यात आत्तापर्यंत. हे कसे काय त्यांनी चुकीचं सांगतील? 50 कथा ऐकल्या, ते बरोबर त्यांना माहिती आहे काय ते. हां, याने तर 200-300 ऐकले असतील. हां, तुम्ही मला सांगा सगळेजण, मुक्त मनुष्य जिवंतपणे होतो का मेल्यावर होतो? मेल्यावर होतो ना? सगळ्यांचं एकच वाक्य आहे, मेल्यावर होतो. खरं सांगू का, माणूस हा मेल्यावर मुक्त होत नाही, जिवंतपणेच मुक्त होतो.
याच देही याची डोळा, याच देही याची डोळा,
याच देही याची डोळा, याच देही याची डोळा,
भोगमुक्तीचा सोहळा, याच देही याची डोळा, याच देही याची डोळा,
भोगमुक्तीचा सोहळा, भोगमुक्तीचा सोहळा, याच देही याची डोळा, याच देही याची डोळा.
याची देही याची डोळा, भोगमुक्तीचा सोहळा, जिवंतपणेच मुक्त स्थिती प्राप्त होत असते. आता मुक्ती आणि मृत्यू याच्यातला फरक सांगतो, लक्षपूर्वक ऐका. मृत्यू म्हणजे काय? वासना शिल्लक राहाव्यात आणि आयुष्य संपून जावं. परत सांगतो, वासना शिल्लक राहाव्यात आणि आयुष्य संपून जावं याचं नाव आहे मृत्यू. आणि मुक्ती म्हणजे काय हो? वासना सगळ्या संपून जाव्यात आणि आयुष्य शिल्लक राहावं याचं नाव आहे मुक्ती. सगळ्या वासना संपाव्यात आणि आयुष्य तेवढं शिल्लक राहावं याचं नाव आहे मुक्ती. मग मुक्त झाल्यानंतर काय करणार आहात? काही वासनाच राहिली नाही. आणि मग काय पुढे त्यांनी करायचं आहे? मग त्यावेळेला त्यांनी साधू संतांनी ठरवलं, ते म्हणतात मी भक्त तू देव आहेस घरी, मी भक्त असावं तू माझा देव असावास. आणि मग भगवंताचं भजन करतात, नको ब्रह्मज्ञान आत्मस्थिती भाव, मी भक्त तू देव आहेस घरी, दावे रूप मज गोपिका रमना, ठेवीन चरणावरी माथा, पाहिन श्रीमुख देन आलिंगन, जीवे निंबलोन उतरीन, पुसता सांगेन हितगुज मात, बैसून एकांत सुख गोष्टी, तुका म्हणे यासी न लावे उशीर, माझे अभ्यंतर जाणून या. या भूमिकेत जातात संत मोक्षपदे तुच्छ केली या कारणे, आम्हा जन्म घेणे युगायुगी, विटे ऐसे सुख नोहे भक्तिरस, पुढता पुढती आस सेवावी. अशी अवस्था त्याने होत असते. म्हणून ज्ञानप्रधान ग्रंथांची रचना केली इथपर्यंत ठीक आहे, पण प्रेम कुठं सांगितलंच नाही हो. समाधान जर प्राप्त करून घ्यायचं असेल तर तुम्हाला भगवंताची कथा सांगावी लागेल. समाधान जर प्राप्त करून घ्यायचं असेल तर भगवंताचं प्रेम सांगावं लागेल. समाधान जर प्राप्त करून घ्यायचं असेल तर भगवंताचं नामस्मरण करावं लागेल. सदा नाम घोष करू हरिकथा, तेने सदा चित्ता समाधान. समाधानाच्या प्राप्तीकरिता सदैव नामघोष करावा लागेल आणि सदैव हरिकथा करावी लागेल. ही हरिकथाच समाधान प्राप्त करून देईल म्हणून ऐका. तुम्हाला जर सुखी समाधानी व्हायचं असेल तर तुम्ही भगवंताची कथा करा. तुम्ही भक्तिमय असणारी भगवंताची कथा लोकांच्या समोर सांगा. व्यासदेवजी महाराज म्हणले, मी आता वृद्ध झालो, माझ्याच्यानं त्यांनी आता रचना करणं शक्य नाही. नारदजी महाराजांना असं वाटलं, मी एवढा अंतकरणापासून सांगतोय तुम्ही ग्रंथाची रचना करा, तरी पण म्हणतायत त्यांनी मी ग्रंथाची रचना करू शकत नाही. मग पुन्हा समजावून सांगायला सुरुवात केली, अहो भगवंताची आणि संतांची कृपा झाल्यानंतर काय होऊ शकत नाही. जर भगवान कृपा करेल तर मुकम करोति वाचालम पंगुम लंघयते गिरिम गिरिम यत्कृपा तमहम वंदे परमानंद माधवम. म्हणून मुका मनुष्य बोलू लागेल, ही भगवंताची कृपा आहे. म्हणून त्यांनी माझ्याकडे पहा असं त्यांनी नारदजी महाराज व्यासदेवांना म्हणायला लागले. मी आज नारद दिसतो ना तुम्हाला, मी आज जरी नारद रूपानं तुमच्या समोर दिसत असलो तरी सुद्धा मी गतजन्मामध्ये एक दासीपुत्र होतो. या दासीपुत्राचा मी नारद त्यांनी झालेलो आहे. ही भगवंताची आणि संतांची असणारी कृपा आहे. मग भगवंताच्या कृपेने जे दासीपुत्र नारद होऊ शकतो तर तुम्ही ग्रंथाची रचना का करू शकत नाही? पण स्वतःचं चरित्र त्यांनी सांगायला सुरुवात केली. हरी हे अहम पुरातीत भवे भवम मुने दास्यास्तु कश्याश्चन वेदवादी, वेदवादी असणाऱ्या ब्राह्मणांची दासी होती माझी आई, असं बोलायला सुरुवात केली. म्हणून नारदजींचं चरित्र आता आपल्याला ऐकायचं आहे आणि ते संक्षिप्त रूपाने ऐकायचं आहे. लक्षपूर्वक ऐका. मागच्या कल्पामध्ये श्री नारदजी महाराज एक गंधर्व होते. त्यांचं नाव होतं उपबर्हण नावाचं गंधर्व. उपबर्हण गंधर्व त्यांनी देवलोकामध्ये जाऊन गायन करत होता. फार सुंदर गात होता. आता कुठं काय गावं हे पण कळालं पाहिजे, हे की नाही? जर गायनशास्त्राचं ज्ञानच असलं तर कोणत्या वेळेला कोणता राग गायचा याला पण महत्त्व आहे महाराज. म्हणून अशी रचना त्या रागरागिणींची असते. मग देवतांच्या सभेमध्ये उपबर्हण त्यांनी जाऊन बसला आणि बसून त्यांनी गीत गायला लागला. पण सात्विक देवतांच्या सभेमध्ये उपबर्हण गंधर्वाने एक अश्लील गीत गायलं. ब्रह्मदेवानं ते ऐकलं. ब्रह्मदेव म्हणला, कुठे बसलास, काय करतोयस, देवतांच्या सभेत आलास आणि अश्लील गीत त्यांनी गातोयस, मृत्यूलोकातल्या लोकांसारखा वागतोस, जा तुला शाप देतो, मृत्यूलोकात जन्म होईल, दासीपुत्र होशील. असा शाप ब्रह्मदेवानं दिला. कोणाला? उपबर्हण गंधर्वाला दिला. मागच्या कल्पात दिला होता. पुढच्या कल्पामध्ये त्यांनी महाराज खरोखर तो शाप फळाला आला आणि नारदजींचा त्यांनी त्या उपबर्हण गंधर्वाचा त्यांनी अशा पद्धतीने जन्म झाला.
एका त्यांनी दाम्पत्याच्या घरी एका गावामध्ये एक दाम्पत्य राहत होतं. नुकतंच लग्न झालं होतं आणि कोणी नव्हतं, बाकीचं दोघेच पती पत्नी होते. कर्मधर्म संयोगानं सांसारिक लोकांचा भाग्योदय काय असतो, लग्न झालं की लेकरं होणं त्यांच्या दृष्टीने भाग्योदय असतो. मग त्यांचा भाग्योदय झाला आणि लवकरात लवकर एक पुत्ररत्नाची प्राप्ती झाली, मुलगा झाला. मुलगा झाल्यावर दोघांनाही आनंद झाला. पण कर्मधर्म संयोगानं त्यांनी महाराज दुर्दैव ओढावलं गेलं आणि त्या बाळाचा असणारा पिता म्हणजे त्याचे वडील त्यांचा काही कारणास्तव मृत्यू झाला. बाप मरून गेलेला आहे, छोटंसं लेकरू आहे आणि ती आई त्यांनी व्याकुळ झालेली आहे. तिच्या मनात एकच विचार आहे, आता मला कोणीच नाही. सती जाण्याचा विचार करत होती, पण छोटंसं बाळ आहे, याला सोडून कसं सती जावं, म्हणून सती जाता येत नव्हतं. मग बाळाचा सांभाळ करण्याचं तिने ठरवलं, मन घट्ट केलं, त्याच गावामध्ये राहू लागली. पण तरुण आहे, सुंदर आहे, छोटंसं बाळ तिच्याबरोबर आहे. बाळाला बरोबर घेऊन त्यांनी अशा पद्धतीनं राहते. जग मोठं वाईट आहे, कसं राहावं एकट्या त्यांनी स्त्रीनं, अशी तिच्या मनामध्ये त्यांनी भीती आहे. आणि मग बाळाला मोठं करण्याकरिता लोकांच्या घरी कामधाम करू लागली, दोन्ही भांडी करू लागली, जे पडेल ते काम त्यांनी करू लागली बाळाकरता. म्हणून लोकांच्या घरची त्यांनी दोन्ही भांडी करते आहे, काम करते आहे, म्हणून तिला लोक दासी म्हणू लागले, दासी म्हणू लागले. आणि ती दासी आहे, तिचा असणारा हा मुलगा, म्हणून त्या मुलाला सगळेजण दासीपुत्र म्हणू लागले. तो झाला दासीपुत्र. आता हा दासीपुत्र त्यांनी 4-5 वर्षाच्या वयाचा झाला. तो 4-5 वर्षाचा त्यांनी झालेला असताना काही साधुसंत त्या गावामध्ये आले, चातुर्मास करण्याकरिता आले. चातुर्मासाकरिता ज्यावेळेला ते आले त्यावेळेला त्यांनी पर्णकुटी तयार केली. त्या पर्णकुटीत ते राहू लागले. त्यांच्याकडे गोमाता आहेत. या छोट्याशा बाळाच्या आईनं त्या दासीनं असा विचार केला की संत आलेले आहेत आणि या संतांना आपण शरण गेलं पाहिजे. त्या बाळाला घेऊन ती त्या संतांच्या समोर गेली आणि स्वतःच्या अंतःकरणातली व्यथा सांगू लागली. महाराज, मला या जगामध्ये कोणीच नाही, माझे पती मरण पावलेले आहेत, हे बाळ आहे याच्या जीवावर मी अशा पद्धतीने जगते आहे, बाळाकरता माझं जीवन आहे, असं तिनं त्यांनी सांगायला सुरुवात केली. मला आश्रयाची गरज आहे, तुम्ही संत आहात, मला आश्रय द्या. पण त्या संतांनी तिला आश्रय दिला. सांगितलं, हे बघ इथं गोमाता आहेत, गोमातेची सेवा कर आणि इथेच आश्रमामध्ये राहा, जे पडेल ते काम कर. पण गोमातेची सेवा करण्याचं काम आणि तिला मिळालं. ते जे 5 वर्षाचं बाळ आहे, ज्याला सर्वजण दासीपुत्र म्हणत होते गावातले, तो जो दासीपुत्र आहे तो साधू संतांच्या संगतीत राहू लागला. ते संत सत्संग करण्याकरिता आले होते, म्हणून एकांतात त्यांनी सत्संग सुरू होता. विशाल असणारं वटवृक्ष आहे, त्या वटवृक्षाच्या खाली एक दिव्य असणारं आसन लावून एक संत त्यांनी कथा सांगण्याकरिता बसलेले आहेत. समोर सगळा गाव कथा श्रवण करण्याकरिता आलेला आहे. हा 5 वर्षाचा बाळ सुद्धा कथा श्रवण करण्याकरिता गेला. समोर त्यांनी जाऊन बसलेला आहे. आता ही साऊंड सिस्टीम आहे की नाही, अगदी सहज आहे महाराज. मी श्वास जरी घेतला ना तरी तुम्हाला ऐकू येतोय. हा, अशी त्यांनी सिस्टीम आहे. त्यावेळी काय अशी सिस्टीम थोडीच होती. एवढ्या दूर बसलेल्या लोकांना त्यांनी इथून कसं काय मागच्या लोकांना ऐकू जाईल. तो बाळ मागे बसत होता, त्याला ऐकण्याची फार इच्छा होती. तो समोर येण्याचा प्रयत्न करू लागला, पण गावातल्या लोकांनी समजा हा हा त्याला बाजूला, हे दूर हो, दासीपुत्र आहेस, समोर येऊ नकोस. असं एकदा झालं, दोनदा झालं, आणि हे 2-3 वेळेला घडल्यानंतर कथा सांगणाऱ्या त्या संतांनी ते पाहिलं. त्याने विचार केला, छोटंसं बाळ आहे आणि कथा श्रवण करण्याकरिता समोर येण्याचा प्रयत्न करत आहे आणि हे लोक त्याला येऊ देत नाहीत. कथा थांबवली, हात उंच केला आणि सांगितलं येऊ द्या त्याला समोर. येऊ द्या म्हटल्यावर आता संतांनीच आज्ञा दिली, सगळ्या लोकांनी रस्ता दिला. तो दासीपुत्र त्यांनी समोर आला, त्यानं महाराजांना नमस्कार केला. नमस्कार केल्यानंतर महाराजांनी त्याला विचारलं, बाळा काय नाव आहे तुझं? तो काहीच बोलेना, शांतपणे उभा होता. पुन्हा विचारलं, सांग ना तुझं नाव काय आहे? तरी पण काही बोलेना. जरा करड्या शब्दात म्हणले, अरे काय विचारतोय मी, तुझं नाव काय आहे? मग त्याने शालीनतेनं बोलायला सुरुवात केली, महाराज मला नावच नाही. मग हे गावातले सगळे लोक मला दासीपुत्र म्हणतात, मी दासीपुत्र आहे. असे शब्द ऐकल्याबरोबर संतांचं हृदय व्याकुळ झालं महाराज. संत हृदय नवनीत समाना, कहा कभिन परी कहे न जाना, निजत परिताप द्रव हो नवनीता. म्हणून नवनीत जसं त्यांनी मृदू सबाय नवनीत, तैसे सज्जनाचे चित्त. दुसऱ्याचं दुःख पाहून त्यांनी सज्जनाचं चित्त त्यांनी व्याकुळ होऊन जातं. आणि एवढं छोटंसं बाळ आहे, दिव्य आहे, आणि या बाळाला सगळे लोक त्यांनी अशा पद्धतीनं दासीपुत्र म्हणतात. फार वाईट वाटलं. आणि मग सगळ्या लोकांकडे पाहिलं, सगळ्या लोकांकडे पाहून लोकांना सांगितलं, खबरदार जर या बाळाला आजपासून कोणी दासीपुत्र म्हणाल तर. मग बाळाकडे पाहिलं, बाळा आजपासून तुझं नाव रामदास. त्याचं नाव ठेवलं रामदास. हा रामदास म्हणून त्यांनी अशा पद्धतीने प्रसिद्ध झाला. तुला कथा ऐकायची आहे ना, तू माझ्याजवळ बसून त्यांनी कथा ऐक. समोर बसून कथा ऐकू लागला. कथेमध्ये वेगवेगळे प्रसंग त्यांनी ऐकायला मिळू लागले. श्रीकृष्ण कथा त्यांनी सुरू झाली. भगवंताचं प्राकट्य झालं गोकुळामध्ये. भगवंताच्या प्राकट्यानं गोकुळवासी लोकांना फार आनंद झाला. गुढिया तोरणे करती कथा गाती गाणे सर्वजण आनंद विभोर आहेत. गोकुळीच्या सुखा अंत पार नाही लेखा. कन्हैया त्यांनी मोठा होऊ लागला. सगळं गाव त्याला पाहण्याकरिता येऊ लागलं. कंसानं त्याला मारण्याकरिता पुतणीला पाठवलं, भगवंतानं पुतणीचा उद्धार करून टाकला. असे त्यांनी अनेक असुर भगवंतानं मारले आहेत. कन्हैया रांगू लागला, रांगता रांगता उभा राहू लागला, उभं राहता राहता चालू लागला, चालता चालता पळू लागला, पळता पळता खेळू लागला, मित्रांबरोबर खेळतोय. त्याच्या मित्रांची नाव आहेत महाराज पेंद्या, वरद्या, वाकुड्या, श्रीदाम, सुदाम, मधुमंगल, मनसुख, बोबड्या. हे सगळे भगवंताच्या मित्रांची नाव आहेत महाराज. या सगळ्या मित्रांबरोबर कन्हैया खेळतोय, उड्या मारतोय, बागडतोय, त्यांचं नाव घेऊन हाक मारतोय. जगाचा मालक आहे, अनंत कोटी ब्रह्मांडाचा नायक आहे. हे सगळेचे सगळे प्रसंग छोटासा रामदास ऐकू लागला. प्रसंग ऐकत असताना त्याच्या अंतकरणात भाव निर्माण होऊ लागले, त्याच्या मनात अनेक प्रकारचे विचार येऊ लागले.